मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर. तर ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन हे कंटिन्यू आमचं 2 दिवस चालू आहे. तर आज आहे आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस. काल खूप दमायला झालेलं, तर थोडीफार इथली हॉटेल एक्सप्लोअर करायची राहिलेली. तर आता आम्ही जाऊ. तर आज आम्ही थोडा आज का डेमध्ये फिरायचं आहे, तर त्यामध्ये त्याच्यासाठी आम्ही असे क्लोथ घातलेले आहेत की समर वाईब्स देणारे. समर स्टार्ट झालाय. भुवीचं आणि माझं आज पण ट्विनिंग झालेलं आहे. अनिकाला ॲक्च्युली मी जे कपडे घेतलेले पिंकवाले ते विसरून आली घरी आणि दुसरे भरले. पण आजचा माझा लुक असा आहे, सिम्पल सोबर. आणि भुवीचा लुक असा आहे. भुवी. तर हॉटेल चेकआउटचं टायमिंग 11 आहे, तर आता 10:15 झाले आहेत. आता आम्ही पहिल्यांदा चेकआउट करतो आणि त्याच्यानंतर मग ब्रेकफास्ट करू. माझा फास्ट आहे, मुलांना खायला देऊ. अनिकाला तर भरवून वगैरे झालं. तर अनिका तर कालपासून एकाच त्या बॅगसाठी भांडते आहे, तुम्हाला दाखवते आता. हे बघा.
You always do that.
So चला, अनिका आपली बॅग घेतले.
Anika, let's go.
चल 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 भुवी चल. अन्या अन्या काय? तर हा बघा Vegasमधल्या आम्ही जिथे राहतोय हा पार्क MGMचा, मी कालच्या व्हिडिओतही थोडं दाखवलेला हा. तर हा Casino आहे, खूप मोठाच्या मोठा Casino आहे. Vegas हे फेमसच Casinoसाठी आहे. खूप लोक इथे येतात. Casinoमधले जे वेगवेगळे गेम आहेत, मशीन गेम आहेत, त्याच्यानंतर पोकर आहे, ब्लॅकजॅक, रुले वगैरे हे सगळे गेम खेळत असतात. तर आम्हीही काल रात्री खेळलेलो असेच $50 मशीनवर खेळलेलो मज्जा म्हणून. पण आम्ही काय आम्हाला एवढं काय प्राईज लागले नाही त्याच्यामध्ये पैसे. नॉर्मल आम्ही खेळलो आणि $50 मी, $50 अनिकेत आणि गेले आमचे सगळे पैसे. सो मागच्या वेळी आई पप्पा आलेले तेव्हाही आम्ही एन्जॉय म्हणून खेळलेलो होतो, पण त्यावेळी आम्हाला थोडे तरी जिंकत होतो $5-10.
आता यांच्या फूड कोर्टमध्ये आलोय, तर बघूया आता इथे काय मिळतंय ते. माझा तर फास्ट आहे, मुलांसाठी काहीतरी घेऊ आता आणि अनिकेतानी करतील. मूवीला भूक लागली आहे खूप. तर फूड कोर्टमधली ही सगळी हॉटेलं आहेत. इथे कसं खूप सारे आपल्या पद्धतीचं म्हणजे जे इंडियन रेस्टॉरंट पहिले वेगसला खूप होते, आता कमी झालेत. वेनेशियन हॉटेलमध्ये एक आहे वाटतं, पण इथे असं हेच आपले जे अमेरिकन फूड जे आहेत त्याचे सगळी ही हॉटेलं होती. आणि अनिकेत तिथे बघतायत की काय देऊ शकतो मुलांना. आम्ही आता एका दुसऱ्या हॉटेलवर आलोय, त्याचं नाव आहे ट्रेजर आयलंड. तर हेही खूप मोठं हॉटेल आहे आणि आता इथे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहोत पुढे. वेनेशियन हॉटेल आहे आणि ते त्या हॉटेलमध्ये बघू आतमध्ये कसं आहे ते. पण इथेही बाहेर बघू शकतो, खूप छान असा व्ह्यू आहे आणि इथेही शो असतो नाईटला.
ते छान असं फाउंटन बनवलेलं आहे मस्तपैकी.
इथे फाउंटन शो असतो.
पण इथे आम्ही फर्स्ट टाइमच येतोय रात्री. काल पण यायला नाही जमलं.
चालायला वेगसला यायचं म्हणजे चालायला आणि मुलांबरोबर चालणं तर खूपच भारी पडतं. तरी आम्हाला आता इथे आम्ही गाडी पार्क केली आहे. एकदम हे लास्ट टोक आहे या स्ट्रीटचं आहे ना.
हो.
चला, आता आम्ही इथे थोडे फोटो वगैरे काढतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढचं वेनेशियन हॉटेल दाखवते. सगळे सांगतात की वेनेशियन हॉटेल खूप चांगलं आहे आतमधून, तर बघू कसं आहे ते. तर आता आम्हाला तिकडे चालत जायचं आहे. तिथे आहे वेनेशियन हॉटेल. इथे प्रॉब्लेम आहे की स्ट्रीट खूप मोठे मोठे आहेत, तर त्यामुळे चालते वेळी चालावं खूपच जास्त लागतं. आहेत सगळं जवळ जवळ. तर आता आम्ही पोचलो आहे वेनेशियन हॉटेलला. ह्या हॉटेलचं खूप सारं नाव ऐकलेलं, खूप सगळे सांगतायत की खूप छान आहे. तर हे आहे वेनेशियन हॉटेल आणि आता मी तुम्हाला दाखवते आतमधून हे कसं आहे ते. आम्ही सगळ्यात टॉप फ्लोअरला होतो ह्याच्या आणि तिथून हे खाली कनाल आहे पूर्ण, ते दिसत होतं. ह्या हॉटेलच्या टॉप फ्लोअरवरनं इथे सगळं समोरचं पूर्ण व्ह्यू दिसतोय. इथे समोर अजून तीनची हॉटेल आहेत, the Mirage आहे, the Mirage hotel आहे. त्याच्यानंतर इथे खाली एक रिसॉर्ट आहे. ते सगळं इथून छान असा व्ह्यू दिसतोय टॉप फ्लोअरवरनं. मला दाखवते मी आता.
इथे आतमध्ये शॉप वगैरे आहेत, ते बघू. जसे शॉप सगळ्या हॉटेलमध्ये सेमच असते, पण ह्या हॉटेलमध्ये कसे आहेत ते बघूया. तर हे आतमधून हॉटेल बघू शकताय तुम्ही, किती छान असं बनवलेलं आहे. आतमधली कलाकृती बघू शकताय, त्यामुळे हे हॉटेल खूप फेमस आहे. तर हे बघा, हे पूर्ण आतमधून हॉटेल आहे. हे सगळे आतमधले शॉप आहेत हॉटेलचे. इथे हे I think हे शुगर कँडीवाला जे शॉप असतो तो आहे. मी मागे एकदा व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या कँडी असतात आणि तुम्ही टेस्ट पण करू शकता. तर अजून एक ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे वरचं जे सिलिंग आहे ते पूर्ण स्कायचं बनवलेलं आहे. म्हणजे असं वाटतं की आपल्या डोक्यावर स्काय आहे अशी त्याची प्रिंट आहे पूर्ण. तर ओरिजिनल स्काय असल्यासारखं फील येत होता तिथे. तर आणि इथे जी आतमध्ये पण शॉप आहेत खूप मोठे मोठे, सगळ्या म्हणजे जे सगळे मोठे ब्रँड आहेत त्याचे सगळे शॉप आहेत आतमध्ये. तर ॲक्च्युली हे हॉटेल खूप छान आहे, आतमधून पण छान आहे आणि बाहेरूनही तसंच आहे. आता आम्ही बाहेरनं बघितलं मगाशी आत येते वेळी, तर बाहेरनंही खूप छान आहे. तसंच मी तुम्हाला आता दाखवते थोड्या वेळाने की ती बाहेरनं कसं आहे हॉटेल ते. आणि ह्याच्या आतमध्ये हे बघा, चारी बाजूला शॉप आहेत आणि आतमध्ये मध्ये कनाल आहे आणि ह्यालाच इथे गोंडोला राईड असं म्हणतात, तर ती इथे केली जाते. तुम्हाला त्याची जी फी आहे ती भरायची आणि त्याच्यानंतर तुम्ही ही पूर्ण राईड करू शकता. आणि हा जो कनाल आहे तो पूर्ण हॉटेलच्या आतमधून हॉटेलच्या असा चारी बाजूने आहे. त्यानंतर खूप गरमी होती म्हणून मग आम्ही इथे ज्यूस घेतला. आणि इथे वेगसमध्ये हे प्रत्येकाच्या हातात असे हे मोठे जे टम्बलर असतात ते दिसतील, कारण इथे गरमी असते आणि इथे खूप फेमस आहे अशा पद्धतीचं हे ड्रिंक आहे ते. म्हणजे मी हा ज्यूस घेतला आहे, याच्यामध्ये लोकं मॉकटेल कॉकटेल करून पितात. मी वॉटरमेलन ज्यूस घेतला आहे. आता ह्याच वेनेशियनच्या एकदम लास्ट फ्लोअरला आलो. हा Casino आहे यांचा. आणि पूर्ण ह्या वेनेशियन हॉटेलचा बाहेरचा व्ह्यू आहे. बघू शकता याचं स्ट्रक्चर कसं आहे, बाहेरनं केलेलं आहे आणि बाहेर हा कनाल वगैरे आहे ज्याला ही पूर्ण राईड आहे जी पूर्ण अशी हॉटेलच्या चारी बाजूने फिरून हॉटेलच्या आतमध्ये पर्यंत आहे. ऊन खूपच जास्त आहे आणि खूप जास्त चालावं लागलं व्हेनेशियनपासून फ्लेमिंगोकडे येण्यासाठी. हे पूर्ण स्ट्रीटवर कंटिन्यू चालायचंच लागतं. तर हिल्स वगैरे घालून तर इथे कधी चाललं म्हणजे खूपच प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी पोचली आता फ्लेमिंगो हॉटेलच्या इथे. अनिकेत आणि भुवी खूप मागे आहेत वाटतं. इथे प्रत्येक हॉटेलमध्ये असे मोठे मोठे कसिनो असतात. कोणत्याही हॉटेलमध्ये जा, पहिल्यांदा तुम्हाला कसिनो दिसणार. तर इथेही तसाच खूप मोठा कसिनो आहे. तर हे जे हॉटेल आहे फ्लेमिंगो, त्याच्या बाहेर असं एक गार्डन आहे आणि स्विमिंग पूल वगैरे आहे. तर आता आपण बघूया बाहेर कसं आहे ते. आम्ही मागच्या वेळी आलेलो त्यावेळी आम्ही बघितलेलं, पण आम्ही खूप रात्रीचे आलेलो त्यामुळे आम्हाला थोडे जिथले बर्ड्स वगैरे आहेत ते दिसले नव्हते. सो आता बघू. हा सगळा बाहेरचा एरिया आहे. तिथे फ्लेमिंगोच नाव आहे हॉटेलचं. आणि हे बघा त्याच्या समोर असा एक वॉटरफॉल आहे छोटा. त्याच्यानंतर गार्डन वगैरे केलेलं आहे लोकांना तिथे बसण्यासाठी वगैरे. त्याच्या पाठीमागे मोठे राईड आहेत. आणि त्याच्यानंतर आता पुढे बघूया आपल्याला की फ्लेमिंगो कुठे दिसतील ते. हॉटेल फ्लेमिंगो हे खूप एवढं मोठं हॉटेल आहे बघा. आणि त्याच्यानंतर हा त्याचा एंट्रन्स आहे, एंट्रन्स. आणि त्याच्या समोर हे पूर्ण जे मोठं गार्डन असं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बर्ड आहेत. आणि हे बघा इथे समोर फ्लेमिंगो आहेत, डक आहेत आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहेत. तर म्हणूनच या हॉटेलचं नाव फ्लेमिंगो असं आहे वाटतं, कारण हे बघा इथे फ्लेमिंगो आहेत.
इथे टर्टल वगैरे पण आहेत. दुसऱ्या एका बाजूला असा छोटा कणाल आहे, तिथे टर्टल आहेत. हे बघा समोर दिसत आहेत टर्टल, मोठे मोठे फिश, सगळ्या खूप साऱ्या प्रकारचे बर्ड्स, डक. तर छान आहे इथे, लहान मुलांना थोडंसं मजा वाटते. तर त्याच्यामुळेच आम्ही इथे आलेलो फ्लेमिंगो हॉटेलच्या इथे, की खूप एवढं सारं चालून की थोडं भुवी आणि अनिका एन्जॉय करतील. आता यांचं स्विमिंग पूल बघूया कसं आहे ते, कारण तिथून खूप सारा म्युझिकचा वगैरे आवाज येत होता. I think ह्या हॉटेलमध्ये फॅमिली स्विमिंग पूल आहे, अदरवाईज बाकीच्या हॉटेलमध्ये लहान मुलांना अलाउड नसतं स्विमिंग पूलला, पण इथे फॅमिली स्विमिंग पूल पण आहे. आणि इथे मोठमोठ्याने गाणी लागली आहेत, लोक आतमध्ये खेळत आहेत वगैरे. तर इथे छान असं खूप मोठंच्या मोठं स्विमिंग पूल पण होतं. आता आम्ही पुन्हा चाललो मागे, खूप चालायचं आहे. कार तिकडे गाडी केलेली आहे पार्क, कारण इथे सगळ्या हॉटेलमध्ये पार्किंग अवेलेबल असते, पण ते सगळीकडे आपल्याला पुन्हा पुन्हा पे करावं लागतं. $18, I think 18 की $20 आहे प्रत्येक हॉटेलमध्ये. सो आम्ही तिकडे गाडी पार्क केली, आता चाललो आहे. 4:30 वाजले, घरी पोचायला 9 वाजतील. वाटेत आम्हाला अजून एका ठिकाणी जायचं होतं, पण आता शक्य नाही होणार, कारण भुवीचं उद्या स्कूल आहे. हे हॉटेल चांगलं आहे, इथे सगळी हॉटेलं इथे चांगलीच आहेत, फक्त हे आहे की स्मोक खूप जास्त आहे इथे. पण आम्ही जिथे राहिलेलो पार्क MGMला, तिथे म्हणजे लिहिलेलंच होतं सगळीकडे नो स्मोक, आणि ॲक्च्युली स्मोक एवढा नव्हता ना, स्मोक फ्री होतं पूर्ण. लहान मुलांसाठी तर खूपच चांगलं होतं. फ्लेमिंगोला तर तुम्ही लहान मुलांसोबत येणं म्हणजे खूपच डेंजर आहे, कारण मलाच आता खोकल्यासारखं होतंय, खूप जास्त स्मोक केला जातो इथे. तर इथून मी चालत असताना हे बघा मध्येच इथे मला दिसलं की एक माणसाच्या गळ्यात मोठाच्या मोठा साप आहे, आणि ते तुम्हाला जर तुमच्या गळ्यात घालून फोटो काढायचा असेल तर तुम्हाला त्याला पे करावं लागतं आणि फोटो काढू शकता. आणि त्याच्यानंतर असे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर इथे फिरत असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही त्यांनाही पे करायचा आणि तुम्हाला फोटो हवा असेल तर त्यांच्यासोबत काढू शकता. इथे नाईटला वॉल्कॅनो शो असतो. मी एकदा गेल्या वर्षी आलेली त्यावेळी मी व्हिडिओ केलेला, तर त्यावेळी आम्ही नाईटला पाहिलेला. खूप छान असतो हा वॉल्कॅनो शो. त्यानंतर भुवीचे खूपच पाय दुखले, दुखणारच कारण आमचेच एवढे दुखलेले, तर मग अनिकेतने तिला खांद्यावर घेऊन चालत होते. तर 5:30 वाजलेत आणि आम्ही आता निघालोय वेगसवरनं घरी जायला. 10 वाजणार रात्रीचे घरी पोचेपर्यंत, आणि मध्ये जेवायला वगैरे काय घ्यायला थांबलो तर अजून 11 वाजतील. तर चला, सो आता घरी आलो. आता 10:45 झाले. पिझ्झा वाटेतच पिझ्झा घेतला, खूप जास्त थकायला झालं आहे. तर आज अशा प्रकारे आम्ही ॲनिव्हर्सरी आमची सेलिब्रेट केली आणि वेगसला 2 दिवस छान ट्रिप झाली. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जास्त थकायला झालं आहे. पुन्हा भेटू अशा एका एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय आणि स्वतःची काळजी घ्या.